भंपक गोष्ट, भंपक एक नंबरच्या फालतू गोष्टीकडे लक्ष देते हिंदू. पण सडक्या जातीवादाचे शेण खाते. मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी दलित आहे, मी बनिया आहे, वैश्य आहे, आणि तेवीसशे अठ्याहत्तर जाती. आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं. अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का, हे जवतीन कुठीन जातीन कुठे, कोणाला कशाची बळख्याला केसाची असते की नाही? तसं मला टेन्शन यायचं की यायना आता जाव कुठं, येणार सारे येईलच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढव्याले. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की अ, आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही.